मित्रांनो, पुणे सोलापूर हायवेला लोणी काळभोर या गावामध्ये असणारा वर्ल्ड पीस डोम म्हणजे जगातला सगळ्यात मोठा शांती घुमट आज त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की या वर्ल्ड पीस डोमच्या चारही बाजूला चार मिनार आहेत, चार खांब आहेत. प्रत्येक खांब म्हणजे चार वेदांना रिप्रेझेंट करत असतात. तर हा डोम नेमका कसा आहे त्याला पाहूया.
मंडळी, या वर्ल्ड पीस डोमच्या एंट्रीला ही आहे भव्य दिव्य अशी दगडी कमान. ही दगडी कमान आपल्याला आपल्या जुन्या गड किल्ल्यांची आठवण करून देते. त्याचबरोबर याच्या समोर हा साधारणतः 300 फूट लांबीचा आणि 20 फूट रुंदीचा सुंदर असा तलाव देखील या ठिकाणी आहे.
मंडळी, या घुमटाच्या ला आपण जात असताना याच्या जे काही उजवी बाजू आहे त्या उजव्या बाजूला या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता ज्ञान भवन आहे आणि त्याच्या प्रवेशद्वाराच्या जवळ आपण या ठिकाणी पाहू शकता की पाच पांडव आणि द्रौपदी आणि त्याबरोबर त्यांच्याबरोबर असणारा एक श्वान यांची ज्यावेळी वैकुंठाला जात असतानाची जी काही प्रतिकृती आहे ती त्या ठिकाणी कोरलेली आहे किंवा त्याची प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे. तर मंडळी, हे आहे श्रीमद भागवत ज्ञान भवन. या मंदिरामध्ये या ठिकाणी आपण ज्यावेळी प्रवेश करतो तर त्यावेळी वेगवेगळ्या धर्मग्रंथांच्या आणि धर्माच्या शिकवणी आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि त्याचबरोबर आतमध्ये महाभारतातील प्रभू श्रीकृष्ण ज्यावेळी अर्जुनाला भगवद्गीता सांगत होते तर त्यावेळीचा तो जो काही एक प्रसंग आहे तर त्या ठिकाणाची एक अत्यंत सुंदर अशी प्रतिकृती त्या ठिकाणी आतमध्ये आपण पाहू शकतो. चला तर मग पाहूयात कसं आहे हे श्रीमद भगवत ज्ञान मंदिर.
महाभारतात युद्धापूर्वी हताश झालेल्या अर्जुनाला कृष्णाने जो उपदेश केला तो उपदेश म्हणजे गीता. ज्यावेळी कुरुक्षेत्रावरती अर्जुनाच्या रथाचं सारथ्य श्रीकृष्ण यांनी केलं त्यावेळी ते जे सारथ्य केलं तर त्यावेळी ती जी काही प्रतिकृती आहे ती प्रतिकृती या ठिकाणी कोरलेली आहे.
साधारणतः 260 फूट हाईट असणारा आणि 160 मीटर फूट व्यास असणारा हा अत्यंत मोठा आणि मनाला मोहित करणारा डोम या ठिकाणी आपण पाहू शकतो. मंडळी, या डोमकडे आपण ज्यावेळी जातो तर त्यावेळी त्याला असणाऱ्या ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचे ते संतांच्या ओव्या आणि ज्ञानेश्वरीतील काही ओव्या त्या ठिकाणी कोरलेल्या आहेत. तसेच आतमध्ये नेमका हा डोम कसा आहे चला तर मग पाहूयात.
मित्रांनो, डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेली विज्ञान आणि अध्यात्म हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते एकमेकाला अत्यंत पूरक अशा दोन गोष्टी आहेत आणि ह्या दोन गोष्टी भविष्यात भारताला लवकरात लवकर विश्वगुरू करण्याच्या संकल्पनेत खूप महत्त्वाचा वाटा बजावणार आहेत आणि हीच संकल्पना या सगळ्यात मोठ्या डोममध्ये साकारलेली आहे. या डोमची विशेषता पाहायची झाली तर यावरती केलेलं अत्यंत बारीक नक्षीकाम असेल, कोरीव नक्षीकाम असेल, याची भव्य दिव्यता असेल आणि इथलं अत्यंत मनाला मोहित करणारं मंगलमय वातावरण असेल ते आपण या ठिकाणी अनुभवू शकतो.
सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या या जगातील सगळ्यात मोठ्या शांती घुमटाच्या आतल्या बाजूला 30 वेगवेगळ्या सर्वधर्मीय संतांच्या प्रतिकृती कोरलेल्या आहेत. तसेच या घुमटाच्या बाहेरच्या बाजूला एकूण 24 शास्त्रज्ञांच्या प्रतिकृती त्या ठिकाणी कोरलेल्या आहेत.
मंडळी, या वर्ल्ड पीस डोमच्या वरती जात असताना ज्या काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांच्या खालच्या बाजूला त्या ठिकाणी तीन वेगवेगळी केंद्र आपण या ठिकाणी पाहू शकतो. या बाजूला मनशांती कक्ष, मधल्या बाजूला आत्मशांती कक्ष आणि डाव्या बाजूला ध्यान केंद्र या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण अत्यंत सुंदर अशी अनुभूती या ठिकाणच्या तीनही केंद्रांमध्ये घेऊ शकतो.
आता आपण आलेलो आहोत या वर्ल्ड पीस डोमच्या तळमजल्यावर असणारं एक अत्यंत सुंदर असं संत ज्ञानेश्वर ग्रंथालय. त्या ग्रंथालयामध्ये या ग्रंथालयात प्रवेश करताच इथलं वातावरण अत्यंत प्रसन्न आणि मनाला मोहित करणार आहे. या ग्रंथालयाला एकूण 108 खांब आहेत. साधारणतः हिंदू धर्मामध्ये माळेला 108 मणी असतात, म्हणून या ग्रंथालयालाही 108 खांब आहेत. सर्वसाधारण अशी याची या पाठीमागची संकल्पना आहे. या ग्रंथालयात तुम्हाला वेगवेगळ्या सर्व धर्मांची वेगवेगळी धर्मग्रंथ आणि तिथली पुस्तकं महत्त्वाची या ठिकाणी आपण वाचू शकतो किंवा पाहू शकतो. तसेच या ठिकाणी अत्याधुनिक असे संगणकही या ठिकाणी बसवलेले आहेत, त्या ठिकाणी आपण जगातली कुठलीही माहिती सर्च करू शकतो. तसेच इथलं वातावरण हे अत्यंत मंगलमय आहे. या ग्रंथालयाच्या मुख्य गाभाऱ्यात गेल्यावर इथे संत ज्ञानेश्वरांची एक अत्यंत सुंदर अशी मूर्ती आहे. तसेच या मूर्तीच्या बाजूला आतल्या बाजूला सर्व धर्मातल्या वेगवेगळ्या महत्त्वाची जी काही धर्माची स्थळे आहेत तर ती स्थळे त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिकृतीही या आतल्या बाजूला लावलेल्या आहेत. मंडळी, हा होता जगातला सगळ्यात मोठा शांती घुमट. आपल्याला हा व्हिडिओ आणि हा घुमट कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.